सोलापूर अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जून नगरजवळील मणिधारी गेटसमोर भीषण अपघात झालाय. दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रात्री 11:30 वाजता घडली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अपघाताचे मुख्य कारण रॉंग साईडने चालवलेली दुचाकी असल्याचं समोर आलं आहे. MH 13 BH 0790 या दुचाकीचा अपघातात चक्काचूर झाला. जखमींना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर या रस्त्यावरून जाणारे तसेच तेथील स्थानिक नागरिकांनी अपघातग्रस्तांना मदत केली. यावेळी मोठी गर्दी लोकांची पाहायला मिळाली. यावेळी लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिकांनी अपघातग्रस्तांना मदत केली आणि वाहतूक सुरळीत करण्यास सहकार्य केले.